हाय, हॅलो, नमस्ते, नमस्कार, राम राम. आजचा हा व्लॉग किया आणि कियाच्या भावाचा असणार आहे. दोघा बहीण भावाचे गोड असे भांडणं, धमाल, मजा, मस्ती आणि खेळ. हे बघा, किया गणूचं घेऊन आलेले आहे हे टिकटिक वाजवायचं. तुम्ही पण शाळेत असं बनवत असाल लहान असताना. मी तर आज उघडून पाहिलं की हे एक ताशच्या पत्त्याचं असते. मला इतके दिवस माहीत पण नव्हतं. मुलं वाजवताना मी फक्त बघितलं.
छान छान आणतो तुला, देईन ना मी. तू असा की देईन ना मी. बघ बरं मग, देऊ की नको? जाऊ मी मग. जा आता, बाय. मी चलो बाय, दुकानला चलो मी. मी दुकानला चलो. देईना मी, देईना. खायचं नाही. बघा काकू, बघा बघा, लय शानी आहे. जाय ना, मी दुकानला जाय ना. दे, फोडून देऊ.
<laughs> अर्धे अर्धे दोघं जण खा.
दे दे दे, फोडतो दे, फोडतो दे. खायली म्या, फोडून देऊ. धर. माहिती होय ना आता ही. मला खायची ना मात्र ना, मला खायची ना, मामेला खायची. बघा बघा, तिला सगळं खायला. मी खायना, फेकून द्यायलो. काय दे. Helicopter helicopter. हो माय लॉर्ड, बस. सांगतो हे का होय? हे शेल होय मा शेल दुकानदार देते. आजात. थांब.
या सगळा पसारा दोघ जण भरून ठेवा. घरभर मी आताच फरशी पुसली.
लवकर भर लवकर. आणि पसरावर आपण.
अरे, तीनदा घरात गेली, बाहेर आली, ओल्या फरशीवरून सगळी फरशी खराब करून टाकली.
ये माझं ते भर, ते गाडी टाकायच्यात. तो गाडी टाक. हे टाक, हे टाक, हे टाक, ते टाक.
ते हातातलं खायचं टाकी.
ते खायचं टाक की हातातलं. याच्यामध्ये जेवायला देऊ का तुला याच्यामध्ये? ते आणजाय, ते आणजाय आता.
तिनं तिनं पोट भरून खाल्लंय चुरून दूध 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 पोळी.
हे का होय का किया?
अरे, नंतर जोडता येत नाही, राहू दे ना.
मला जोडायचं. जोडायला
अरे, येलो कलर आहे काय? ग्रीन आहे.
काढ आता.
मी काय पाहू? ते दादा फोडून देते.
मी बसलो, मी बसलो.
<laughs>
मी बोल ना, मी तुझं दुकान जाऊ. कसं फोडू सांग? असं फोडू निघ ना तू, वर वर तिकडे वर.
नाही दादा, दादा देते. ए दादा दे रे, दे रे. दादाला म्हण की लाडी गोडी लाव ना प्लीज दादा, दे ना म्हणाव मला.
जाऊ दे आता. थांब, मी बसतो ट्रेन थांबव.
छान ट्रेन बनवा आणि खेळ भांडे खेळा दोघ जण.
खेळ भांडे कसे राहतो तू?
हे घे कियू, हे डॉली घे, ही डॉली घे, हे घ्या. वापस काय?
लढ लढ भूतावानी.
ए ओव्हर ऍक्टिंगची दुकान किया. कसं रडतात किया?
क्या बघ.
किया हे घे, घे ना, हे बघ किती छान आहे. दादाला देऊ का? हे घे, हे घे. किया थोडासा चहा बनव बरं बघ.
ए बाई, याचा चहा बनव मला, चहा पी वाटायला. दूध कर मा, दूध पियाय, दूध कर.
हे घे कबशी.
कबशी कबशी.
नाही बशी बशी कप दिला आधीच.
क कपाची बशी धमा बशी धर बशी. ही बशी इथं ठेवू का? इथं ठेवतो. कर चहा, दूध कर मा गरम. तिथं चाक हरपलं की मग.
ए तशी कशी पटरी करायला रे?
हे आमची न्यूज.
तशा पटरीहून ट्रेन पळते का वाकड्या तिकडे? खरी खुरी पळत असेल, ही आपली डुप्लिकेट.
पळली नाही तर पळली नाही, मेली तर मेली पॅसेंजर, मेली तर मेली पॅसेंजर.
तू पळतो काय?
आवला की आव तू येरी समज ट्रेन मध्ये बसली
किया ट्रेन मध्ये बसलीच नाही. किया तिच्या पप्पाला म्हणाली पप्पा चला झुक झुक गाडीनं.
बसली अशी.
दादाला लई चहा आवडते दे.
मी चहा सोडून दिला हो कालच.
काल आता काकूला बनवून दे बरं. आणि चहा लगेच मम्मी चहा कडक कडक चहा.
आता पिले मी, सोडून दिला.
कवापासून?
आ आता पाच सहा मिनिटं पुरतं.
कवापासून? पाच सहा मि मी मिनिटा पाच सहा दिवस तरी म्हणायला का रे? पाच सहा मिनिटापूर्वी सोडवला म्हणायला काही वाटते का तुला?
नाही हो, कालपासून सोडला, काल पिला नव्हता.
घरी केला नाही म्हणून पिला नाही ना दूध प्यायला.
रात्री.
हुशार झालं रे गणू. मग चहा भरून दे म्हणा किया, जाय बाथरूम मधलं पाणी.
वाव किया बघ हे किती छान झालं बघ. तुला याच्यामध्येच बसून येतो मास माय बाळा, हे असं ठेवत तर. हा हा असं वा दे.
तुला भेटले का मग? एवढी एवढी लागले.
एवढी एवढी म्हणालो अशी.
केवढी केवढी गणू?
एवढी एवढी.
एवढी एवढी एवढी.
काकू एक गणू काय म्हणते, एक प्युअर गोल्डन कलरची आहे आणि एक ना जराशी काळी कलर. एक गणू बावीस कॅरेटची गोल्डची आहे आणि एक चोवीस कॅरेटच्या गोल्डची आहे, माहित आहे का? हा सोनाराच्या दुकानावर घेऊन जातो काय? घेऊ नको ए, हात लावू नाही जास्त.
काकू तुम्हाला कबूतर
कबूतर आधी कबूतर बरोबर म्हणायला शिक आणि कबूतर नको.
देता का? पाचशे जोडी, पाचशे जोडी.
आधी आमच्या इथं ससे आणले होते, ते ससे बी काय बरोबर त्यांची लई काळजी घ्यावी लागते. घरच्याच कुत्र्यानं खाल्ले बापा.
बरं पोपट.
नको, पोपट पण होते आमच्या इथं. आणला होता पवन भैयाला लई शौक होता.
चारशेला जोडी.
नको आपल्याला काहीच नको, त्या दोन माशाचं नीट ठेव.
मला आणि पकडता येते का तुला? धरायचं तुम्हाला बाई, तुला टाकायचं आहे पहिली मला.
<laughs> ती एक येते पटकन ना, ती काळीवाली येत नाही.
गाडीला आता पकडा घंटा जाईल का मला?
बघ लय ती तापड आहे. <laughs> पकडली वागन हुशार आहे. मासोळ्या पकड मासोळ्या पकडाय न्यावं लागते तुला.
<laughs> पकडत आहे हातातच आली फक्त म्हणा, पकडली का टो माय.
<laughs> ती दररोजच मला परेशान करायली.
बाई ती बायको गेली इथे गेली हो माय. गरम पाणी आहे हो.
लय गरम आहे काय?
हम्म.
नाही रे.